SANGLI मनपा आयुक्तालयास आयुक्त यांनी दिल्या भेटी. नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. अधिकारी यांनी कार्यालयात उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधावा, आयुक्त सत्यम गांधी. आज SANGLI आणि मिरज व कुपवाड येथील मनपाच्या कार्यालयास अचानकपणे आयुक्त सत्यम गांधी यांनी भेटी दिल्या. प्रभाग क्रमांक दोन विश्रामबाग, प्रभाग समिती क्रमांक तीन कुपवाड, प्रभाग समिती क्रमांक चार विभागीय कार्यालय मनपा यामध्ये समावेश होता. काही अधिकारी उपस्थित नव्हते. त्याबाबत उपआयुक्त विजया यादव यांनी त्यांच्या गैरहजेरीबाबत खुलासा घेऊन विभागीय कार्यालयामध्ये अधिकारी उपस्थित राहणे आवश्यक आहे, त्याबाबत नियमितता असली पाहिजे, याकडे लक्ष देण्याबाबत सूचित केलं. स्वच्छता निरीक्षक दुपारनंतर उपस्थितीत नसतात, त्याबाबत आरोग्य अधिकारी यांनी नोंद घ्यावी. नागरिकांची तक्रारीवर कार्यवाही झाली पाहिजे, या कामी कोणतीही हयगय अगर कसूर सहन केली जाणार नाही, असं स्पष्ट सूचना दिल्या. सहाय्यक आयुक्त यांनी अधिकारी यांची उपस्थितीबाबत नोंद ठेवावी, आपला अहवाल सादर करणं आवश्यक आहे, अशा सूचना दिल्या. आज मिरज कार्यालयात जन्म मृत्यू विभागामध्ये जन्म मृत्यूचे दाखले घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होती. याबाबत आयुक्त यांनी दखल घेऊन आवश्यक ते कर्मचारी उपलब्ध करून देणे आणि संगणक उपलब्ध करून देणे याबाबत सूचना संबंधितांना दिल्या आहेत. सदरचे कार्यालय नागरिकांच्या सोयीचं होईल अशा ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबत देखील सूचना दिल्या आहेत. कर विभागाकडील कर्मचारी यांच्याशी संवाद साधून त्यांच्या दैनंदिन कामातील अडचणी समजून घेतल्या आहेत आणि यावेळी उपआयुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सांगावकर, अनिस मुल्ला, अन्य अधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.